मंडळी, लसूण हा आपल्या जेवणातील एक खूप महत्त्वाचा घटक आहे, जो आपल्या जेवणाला एक उच्च दर्जाचा स्वाद तर आणतोच, पण लसणाचे अनेक औषधी गुणधर्मसुद्धा आहेत जे आपल्याला अनेकदा माहीतही नसतात. त्यामुळे आपण लसणीचा उपयोग फक्त स्वादापुरताच करतो. मात्र आज आपण बघणार आहोत लसूण खाण्याची एक योग्य पद्धत, ज्यामुळे आपल्याला त्याचा खूप जास्त फायदा होईल. तसंच आज आपण बघणार आहोत लसणीचे काही औषधी गुणधर्म जे आपल्याला नक्कीच उपयोगी पडतील. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंडळी, लसणीमध्ये ॲलिसिन नावाचा एक घटक असतो. लसणीला जो एक विशिष्ट प्रकारचा वास येतो तो या ॲलिसिन नावाच्या घटकामुळेच येतो. जेव्हा आपण लसणीचे बारीक बारीक तुकडे करतो किंवा लसूण ठेचतो तेव्हा हे ॲलिसिन हवेच्या संपर्कात येतं आणि सक्रिय होतं, ज्याचा आपल्याला खूप जास्त फायदा होतो. तर आता आपण बघूया लसणीचे औषधी गुणधर्म काय काय आहेत. नंबर 1, प्रतिकारशक्ती मजबूत होते. मंडळी, लसूण एक प्रतिजैविक म्हणजे अँटीबायोटिक म्हणून वापरलं जातं. सर्दी आणि खोकला यावर खात्रीशीर इलाज म्हणून लसणीचा वापर केला जातो. तसंच अनेक प्रकारची इन्फेक्शनसुद्धा लसणीच्या वापराने बरी होतात. लसणीमध्ये अँटीव्हायरल म्हणजे विषाणू विरोधी गुणधर्म असतात, जे अनेक प्रकारच्या विषाणूंपासून आपलं रक्षण करतात. त्यामुळे लसूण खाणाऱ्यांना व्हायरल इन्फेक्शन्स खूप कमी होतात. त्यामुळे तुम्हाला व्हायरल इन्फेक्शन्स वारंवार होत असतील, हवा बदलामुळे सर्दी, खोकला किंवा ताप येणे अशा प्रकारचे त्रास होत असतील तर तुम्ही नियमितपणे लसणीचा खाण्यामध्ये वापर करा, ज्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती मजबूत होईल, इन्फेक्शन्स लवकर दूर होतील आणि तुम्ही नेहमी फिट राहाल. नंबर 2, हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर. मंडळी, उच्च रक्तदाब आणि कोलेस्टेरॉल हे दोन घटक सामान्यपणे हृदयाच्या एकूण आरोग्यासाठी अतिशय हानिकारक आहेत. मात्र लसूण या दोन्ही घटकांना नियंत्रित ठेवतं. अनेकदा असं दिसून आलं आहे, लसणीचा आहारात नियमित वापर केल्यामुळे उच्च रक्तदाब नियंत्रित राहतो. तसंच कोलेस्टेरॉलसुद्धा लसणीच्या नियमित वापरामुळे नियंत्रणात राहतं. लसूण LDL cholesterol म्हणजे जे शरीराला घातक कोलेस्टेरॉल असतं ते कमी करतं. थोडक्यात लसूण नियमित खाण्यामुळे आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये साठलेलं कोलेस्टेरॉल हळूहळू साफ व्हायला लागतं आणि त्यामुळे हृदयामध्ये जे ब्लॉकेज तयार होतात त्याला अटकाव केला जातो आणि आपल्या हृदयाचं कार्य सुरळीतपणे चालू राहतं. याच हृदयातील ब्लॉकेजेसमुळे आपल्याला बायपास सर्जरी करावी लागते. मात्र लसणीच्या नियमित वापरामुळे हृदयातील ब्लॉकेजेसच तयार होत नाहीत आणि असतील तर हळूहळू विरघळून जातात. त्यामुळे तुम्हाला रक्तदाब आणि कोलेस्टेरॉलसारख्या त्रासांपासून दूर राहायचं असेल तर आहारात लसणीचा नियमित वापर केला पाहिजे. नंबर 3, मेंदूच्या आरोग्यासाठी उपयोगी. लसणीच्या नियमित वापरामुळे आपली स्मरणशक्ती सुधारते. तसंच वयोमानानुसार येणारा विसरभोळेपणा किंवा विस्मृतीचा त्राससुद्धा बऱ्याच प्रमाणात कमी होतो. लसणीमध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात जे आपल्या मेंदूला फ्री रॅडिकल्सपासून संरक्षण देतात. फ्री रॅडिकल्स हे अतिशय घातक रेणू असतात जे आपल्या शरीरातील अनेक रोगांना कारणीभूत ठरतात. त्यापैकीच एक त्रास म्हणजे विस्मृती किंवा विसरभोळेपणा. मात्र जर तुम्ही अगदी उतारवयात सुद्धा लसणीचा वापर नियमितपणे तुमच्या आहारात किंवा खाण्यात करत असाल तर तुमच्या मेंदूवर त्याचा चांगला प्रभाव पडतो आणि त्यामुळे तुमची स्मरणशक्ती शाबूत राहते किंवा सुधारते.
नंबर 4, उत्तम आरोग्य मिळतं. मंडळी, लसणीचा नियमित वापर तुम्हाला उत्तम आरोग्यसुद्धा मिळवून देतो. लसणीचा आहारात नियमित वापर केल्यामुळे आपला अनेक प्रकारच्या शारीरिक व्याधी किंवा इन्फेक्शनपासून बचाव होतो. अनेकदा हृदयविकाराचा झटका किंवा अशाच काही कारणांमुळे जो अकाली मृत्यू येतो तो लसणीच्या नियमित वापरामुळे कमी होण्याची शक्यता असते, कारण लसणीच्या नियमित वापरामुळे अशा प्रकारचे बरेचसे त्रास आटोक्यात राहतात आणि त्यामुळेच आपण एक निरोगी आयुष्य जगू शकतो. आणि निरोगी आयुष्य हे सुद्धा एखाद्या वरदानासारखंच असतं. त्यामुळे तुम्हाला निरोगी आयुष्य जगायचं असेल तर फक्त आहारात नियमितपणे लसणीचा वापर करावा लागेल. नंबर 5, उत्साहवर्धक. मंडळी, लसणीचा वापर नियमित केल्यामुळे खेळाडूंच्या कामगिरीमध्ये सुधारणा झाल्याचं सुद्धा दिसून आलं आहे. लसणीमध्ये काही घटक असतात जे आपल्या शरीरातील उत्साह वाढवतात आणि थकवा येण्याचं प्रमाण कमी करतात. याचा फायदा खास करून खेळाडूंना होतो. एका संशोधनात असं आढळून आलं आहे की लसणीच्या नियमित वापरामुळे शारीरिक मेहनत करताना आपल्या शरीराला आवश्यक ऑक्सिजनचा पुरवठा करण्याची क्षमता असते ती वाढते. त्यामुळे आपल्याला थकवा येत नाही आणि अंगात भरपूर उत्साह खेळत राहतो. त्यामुळे जर तुम्हाला नेहमी उत्साही राहावं असं वाटत असेल किंवा तुम्ही व्यायामपटू किंवा खेळाडू असाल तर तुम्ही तुमच्या आहारात लसणीचा वापर नक्की करून बघा, ज्यामुळे तुमच्या शरीरातील ऊर्जा कायम टिकून राहील. नंबर 6, हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. मंडळी, लसणीच्या नियमित वापरामुळे आपल्या शरीरातील हाडांना सुद्धा बळकटी येते. खास करून महिलांमध्ये ऑस्टिओ आर्थरायटिस नावाचा जो रोग दिसून येतो त्यापासून त्यांना आराम मिळतो, कारण लसणीमध्ये काही घटक असतात जे आपल्या सांध्यांमधील होणारं घर्षण कमी करतात, त्यामुळे त्याची झीज कमी होते आणि त्यामुळे ऑस्टिओ आर्थरायटिस होण्याची शक्यता कमी होते. तसंच लसणामधील काही घटक महिलांच्या मासिक धर्माच्या दिवसात किंवा त्यानंतर जे शरीरातील कॅल्शियम कमी होतं ते सुद्धा रोखण्याचं काम करतात. नंबर 7, पोटातील गॅसपासून सुटका. मंडळी, लसणीचा हा एक प्रमुख गुणधर्म आहे की नियमित लसूण खाणाऱ्यांच्या पोटात गॅस फार होत नाही, तसंच अन्नाचं पचनही चांगलं होतं. तसंच लसूण हे पोटातील जंतांवर सुद्धा एक चांगला उपाय मानला जातो. त्यामुळे एकंदर पोटाच्या आरोग्यासाठी आहारात लसणीचा वापर जरूर केला पाहिजे. तर हे होते लसणीचा आहारात नियमित समावेश केल्यामुळे होणारे फायदे. आता आपण बघूया की लसूण कशा प्रकारे खाल्ल्याने हे सगळे फायदे आपल्याला मिळू शकतील. मंडळी, अनेकदा हा प्रश्न विचारला जातो की लसूण कच्ची खावी की शिजवून खावी, तसंच ती किती प्रमाणात खावी. मंडळी, लसूण शिजवण्यामुळे त्यातील काही फायदेशीर घटक कमी होतात आणि त्यामुळे लसणीचा आपल्याला पूर्णपणे फायदा मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला लसणीचे सगळे फायदे मिळवायचे असतील तर दररोज कच्च्या लसणीच्या 1 ते 2 पाकळ्या खाणं पुरेसं आहे. त्यापेक्षा जास्त खाण्याची गरज नाही, कारण कुठलीही गोष्ट जास्त खाणं कधीही धोक्याचं असतं. तसंच लसणीची पाकळी थेट तोंडात टाकून चावून खाण्यापेक्षा ती पाकळी आधी बारीक चिरून किंवा बारीक ठेचून काही मिनिटं तशीच ठेवावी. त्यामुळे लसणीमधील ॲलिसिन नावाचा घटक हवेच्या संपर्कात येतो आणि सक्रिय होतो आणि हा ॲलिसिन नावाचा घटकच लसणीमधील सगळे औषधी गुणधर्म असण्याचं प्रमुख कारण आहे. त्यामुळे जेव्हा हा घटक पूर्णपणे सक्रिय होतो तेव्हाच लसूण खाण्याचे सगळे फायदे आपल्या शरीराला मिळतात.
मात्र जर तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल तर मात्र तुम्ही कच्ची लसूण खाणं टाळलं पाहिजे, कारण कच्ची लसूण खाल्ल्याने तुमच्या शरीरात उष्णता निर्माण होईल आणि तुमचा पित्ताचा त्रास जास्त वाढेल. तसंच तुम्ही रक्त पातळ होण्याची औषधं घेत असाल तरीसुद्धा तुम्ही कच्ची लसूण खाणं टाळलं पाहिजे किंवा निदान डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच कच्ची लसूण खाल्ली पाहिजे, अन्यथा तुम्हाला त्याचासुद्धा त्रास होऊ शकतो. तर मंडळी, हे होते लसूण खाण्याचे काही फायदे आणि ती कशा प्रकारे खावी याविषयी काही सूचना. आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.